नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सोहम आणि बबलू सावलीचे पेटी आणि कपडे घेऊन बाहेर जात असतानाच जयंती तिथे आलेली असते आणि पटकन त्या कपड्याच्या पेटीकडे बघत जयंती म्हणते की हे काय, ही सावली तुझी ट्रंक आहे ना, आणि हे अंथरुणाचे कपडे देखील तुझे आहे ना. तेवढ्यात आता ते लक्षात येऊन बबलूच्या हातातील ती ट्रंक बघून आता बबलूने प्लान बदललेला असतो आणि पटकन म्हणतो की आता मला या घरात अजिबात राहायचं नाही, या पेटीमध्ये माझे कपडे आहेत माझे, आणि आत्ताच्या आत्ता मी हे घर सोडून चाललोय. तेव्हा आता सावली हसू लागते तर सोहमला आता बबलूचा प्लान कळलेला असतो आणि जयंतीसमोर बबलू आता नाटक करत बघ असल्याचे लक्षात येता सोहम म्हणतो की अरे बबलू, असं करू नकोस, या घरातील माणसे खूप चांगली आहेत, जरी ते तुला बोलत असतील ना त्यांचं तू काही मनावर घेऊ नकोस. आणि आता सोहम म्हणतो की बबलू, अरे तू जर या घरातून गेला ना तर या घराला काय अवस्था होईल या घराची आणि माझी काय अवस्था होईल कळतंय का तुला. तेवढ्यात ती पेटी खाली टाकत बबलू म्हणतो की नाही, मी आता जाणारच, चाललो मी, असे म्हणत पटकन रागाने बबलू ती पेटी उचलतो आणि बाहेर घेऊन निघून जातो. तर सावलीचे ते अंथरुणाचे कपडे पाठीमागून सोहम घेऊन जातो. तेवढ्यात आता ते बघून जयंती म्हणते की जाऊ दे, पण खूप भारी सिनेमा बघायला मिळाला बरं का सावली, चल बरं आता माझ्यासाठी तू असा फक्कड चहा बनव. सावली आता मान हलवते. जयंती म्हणते सावली तू काही काळजी करू नकोस, दोन ते चार दिवस आता मी इथे राहूनच जाणार आहे आणि गोड ग माझी सावली, असे म्हणत जयंती आता बाहेर निघून जाते. इकडे आता चंद्रकांत आणि सखदेव हे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता चंद्रकांतराव म्हणतात की कसा झाला मग प्र प्रवास. सखदेव म्हणतो ठीक झाला. तर तेवढ्यात समोरूनच तिलोत्तमा आणि ऐश्वर्या तिथे सखदेवला बघतात. तेवढ्यात आता चंद्रकांत आणि सखदेव उठून उभा राहतात. तेवढ्यात आता जयंती ही पाठीमागून तिथे येते. ऐश्वर्या आता रागाने सखदेवकडे बघू लागते. जयंती तिथे येताच आता पटकन तिलोत्तमाच्या आणि चंद्रकांतरावांच्या पाया पडते आणि जयंती म्हणते की त्याचं काय आहे ना, मोठ्या माणसांचा मान ठेवणं हे आमच्या भागवतांच्या घरातील परंपरा आणि संस्कार आहेत. तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की ही इथे काय करते. तेवढ्यात आता जयंती म्हणते की आम्ही मकर संक्रांतीचा वाण घेऊन आलोय सावलीसाठी. तर तेवढ्यात सावली देखील चहा घेऊन तिथे येते. तिलोत्तमा म्हणते की यांना तरी इथे यायला ना काहीतरी निमित्तच हवं असतं. जयंती म्हणते की असं काय बोलताय तुम्ही, अहो आम्ही हलव्याचे दागिने आणले ना, ते जर घातले ना आमच्या सावलीला बरं वाटेल. आणि तेवढ्यात आता चंद्रकांत म्हणतात की तिलोत्तमा अगं असं काय करते, सावलीची ही लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत आहे. ते ऐकून आता तिलोत्तमा म्हणते की मुळात मी हे लग्न मानतच नाहीये, तर मकर संक्रांतीचा प्रश्नच येत नाही. तिलोत्तमा म्हणते की आणि तुम्ही हे द्यायला आला होतात ना, दिलं ना आता, मग चला निघा. तर जयंती म्हणते निघू, असं कसं निघणार आम्ही, अहो बाहेरची लोक काय म्हणतात, एवढ्या मोठ्या घरातून आला ना अशाच आलात का, अं कळलं का तुम्हाला.
जयंती हसतच म्हणते की आम्ही आता इथे राहायलाच आलेलो असतो, आम्ही काही असं एवढ्यात जात नसतो. तेवढ्यात आता बोट करत ऐश्वर्या म्हणते हॅलो काय बोलतेस तू? आणि बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की एक तर तुझा हा गलिच्छ अवतार आणि तुझं हे गलिच्छ बोलणं ना मला अजिबात सहन होत नाही. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या काय बोलतेस तू हे? सारंग म्हणतो काय बोललीस ऐश्वर्या तू, गलिच्छ खरंच का? तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की हे बघ सारंग, तिला शब्दात पकडण्यापेक्षा यांना बोलणार आहे तू. सारंग म्हणतो की आई गलिच्छ काय असतं तुला माहिती आहे का, आम्ही सुद्धा यांच्या घरी राहिलो होतो. तेवढ्यात आता ते ऐकून ऐश्वर्या आणि तिलोत्तमा सारंगकडे बघू लागतात. तर पटकन खुश होऊन जयंती सारंग समोर येते आणि म्हणते की याला काय म्हणतात तर जंटलमन म्हणतात. जयंती म्हणते की तुम्ही जर आमच्याकडे राहिला असताना तर मी तुम्हाला खूप देखणी बायको करून दिली असती. तेवढ्यात सखदेव म्हणतो की बस झालं जयंती, तोंडाला आवर घाल. जयंती म्हणते की कसा वाटला डायलॉग? आणि तेवढ्या त्याच्या पिशव्या घेऊन सखदेव म्हणतो चल जयंती. आणि यावरती आता सारंग म्हणतो की तुम्ही असं काही जाऊ नका, तुम्ही इथे आलाच आहात ना, आता दोन दिवस राहूनच जा. ते ऐकून आता जयंती खुश होते. तर आता तिलोत्तमाला राग येऊन सारंगकडे बघत तिलोत्तमा तिथून रागाने निघून जाते. सारंग आता तिलोत्तमाला समजवायला आतमध्ये जातो. तर रागाने इकडे ऐश्वर्या सुद्धा आता तिथून निघून गेलेली असते. आणि तेवढ्यात आता अमृता सखदेव जयंतीला तिथे बसावयास सांगते, सारंग काही सगळं सांभाळून घेईल, तुम्ही काहीच काळजी करू नका, असे म्हणत आता अमृताने आता सखदेव आणि जयंतीला समजावलेलं असतं. इकडे आता रागा रागाने तिलोत्तमा तिच्या बेडरूममध्ये येते. पाठीमागून सारंग तिथे येत म्हणतो की आई तू माझं ऐकून तरी घे. तर रागाने तिलोत्तमा म्हणते की तू ऐकतोस का माझं? अलीकडे सगळ्या गोष्टीमध्ये तू माझ्या विरोधात जायला लागलायस बरं का सारंग. अरे सारंग, आत्ता त्या दिवशीचीच गोष्ट आहे, या मुलीला बाहेर कामाला जाऊ द्यायचं की नाही याच बाबतीत तू माझ्या विरोधात गेला होतास. एवढ्या दिवस माझा निर्णय हा या घरात अंतिम निर्णय असतो हे सगळं तुला माहीत असताना देखील आजकाल तू स त्या सगळ्याला विरोध करतोय सारंग. माझा विरोध असताना तू देखील या लोकांची बाजू घेतो आणि आता तर हे लोक आपल्या घरातच राहणार आहे, कमाल आहे सारंग तुझी, असे आता तिलोत्तमा सारंगला बोलते. सारंग म्हणतो की आई मी त्यांच्या विरोधात नाही जाते, जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो होतो ना तेव्हा तिथे माझा त्यांनी चांगलाच पाहुणचार केला होता, तेव्हा आता जर ते आपल्या घरी आले आणि आपण जर त्यांचा पाहुणचार केला यात काय प्रॉब्लेम? आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की मला काय वाटतंय तुझ्या मनात काहीतरी वेगळंच चालू आहे आई. ते ऐकून आता डोळे मोठे करत तिलोत्तमा म्हणते काय बोलते सारंग तू? सारंग म्हणतो की ज्या वेळेस मी त्यांच्या घरी गेलो ना त्यावेळेस माणुसकीच्या नात्याने मला सगळं बघायला मिळालं म्हणून मी सावलीची बाजू घेतो आणि नाहीतर याखेरीज माझ्या मनात दुसरं काहीच नाही आई. आणि रागाने आता तिलोत्तमा म्हणते की एक दिवस तू असंही म्हणशील की तिच्याबद्दल माझ्या मनात काहीच नाही आणि मी तिला बायको म्हणून स्वीकारतोय.
ते ऐकताच आता सारंग हसू लागतो आणि म्हणतो की आई अगं मी असं कसे म्हणन, माझ्या मनात असा काहीच नाहीये आणि मी तिचा कसा बायको म्हणून स्वीकार करील आई. सारंग म्हणतो की आमचं काही वेगळं नाते आहे का? आता तू दररोज आम्हाला बघतेस ना आई, तू कशाला एवढा संशय घेतेस? माझ्या मनात असं काहीच नाहीये, तू काळजी करू नको आणि निश्चिंत राहा, असे आता सारंग तिलोत्तमाला बोलतो. सारंग म्हणतो आई तू फार विचार करतेस बरं का. तेवढ्या तिलोत्तमा म्हणते की हे आता तुझं शेवटचं सारंग, यापुढे मी तुझं असं काहीच ऐकणार नाहीये. तिलोत्तमा म्हणते की अरे सारंग, माझ्याकडे एवढेच कामं नाहीये, आयुष्यात माझ्या पुढे खूप अजून काही महत्त्वाची कामं आहेत. तुझं एवढं काम धरून बसले ना तर माझं कसं होईल? तिलोत्तमा म्हणते की हे बघ सारंग, एक गोष्ट तू लक्षात ठेव, हे आता अति होतंय आणि ज्या दिवशी माझ्या डोक्यावरून जाईल ना त्या दिवशी मी हे घर सोडून जाईल आणि तेही कायमची. ते ऐकून आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. तिलोत्तमा म्हणते की आता माझ्या डोक्यावरून आणि मर्जीच्या बाहेरून सगळं काही जायला लागलंय, तेव्हा मी हा निर्णय घेतलाय, एक गोष्ट तू लक्षात ठेव सारंग. सारंग म्हणतो की आई असं काहीच होणार नाही आणि तू घर सोडून जाण्याची भाषा करू नकोस, असं काहीच होणार नाहीये, तुझ्या डोक्यातून हे चाललेले विचार तू काढून टाक ताबडतोब आणि याच्या पलीकडे काहीच होणार नाही, हा मी तुला शब्द देतोय, असे सारंग आता तिलोत्तमाला बोलतो. सारंग आता तिलोत्तमाला समजावू लागतो. तिलोत्तमाला म्हणतो बस बरं आई तू इथे. तिलोत्तमा खाली बसते आणि सारंग आता तिलोत्तमाला म्हणतो आई तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, तेव्हा तू निश्चिंत राहा. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की सारंग, आईला लाडीगुडी लावण्याचं हे असं काम तू किती दिवस करणार आहेस? तेव्हा आता सारंग म्हणतो की आयुष्यभर करणार आहे, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर तिलोत्तमा आता हसू लागते आणि सारंगने आता तिलोत्तमाला खुश केलेलं असतं. आणि इकडे आता अमृताही सखदेव आणि जयंतीला गेस्ट रूममध्ये घेऊन येते आणि ती स्पेशल रूम बघता जयंती खूप खुश झालेली असते. तेव्हा आता अमृता म्हणते की ही तुमच्यासाठी रूम. जयंती म्हणते खूपच भारी आहे. तेवढ्यात आता अमृता म्हणते की आणि तुम्हाला जेवणासाठी काही स्पेशल मागवायचं आहे का? तेव्हा आता सगळे म्हणतो काही नाही आहे तसं आम्ही खाऊ. तर आता अमृता म्हणते की जे काही स्पेशल लागत असेल तर सांगा बरं का. आणि जयंती म्हणते की खरंच स्पेशल देणार का? तर अमृता म्हणते की सांगा ना काय पाहिजे. तेवढ्यात आता जयंती हसू लागते आणि म्हणते की नाही नाही, तर तुम्ही माझ्यासाठी पावभाजी बनवाल का? तेव्हा अमृता आता जयंतीकडे बघते. जयंती म्हणते की एक काम करा ना, आमच्यासाठी सांबर करा शेंगा टाकून, खूप चांगलं लागेल. आणि त्यानंतर हसतच बोट करत जयंती म्हणते की माझ्या तर आवडीचाच बदामाचा शिरा मला पाहिजे बरं का. अमृता आता आता जयंतीकडे बघू लागते. सखदेव म्हणतो की अगं जयंती बाद झालं आता बस कर. सखदेव म्हणतो बस झालं, रात्रीसुद्धा आपल्याला जेवण करायचंय. जयंती म्हणते की हा हा मेनूसुद्धा राहू द्या, रात्रीचं बघू आपण नंतर. सखदेव म्हणतो की वहिनी तुम्ही तिच्या बोलण्याकडे एवढं काही लक्ष देऊ नका. सखदेव म्हणतो की जे आहे ना ते आम्ही खाऊ. हसतच आता अमृता म्हणते की बरं ठीक आहे, तुम्हाला जी काही गरज लागेल ना ती आम्हाला सांगा. अमृता तेथून निघून जाताच आता मेकअपच्या आरशासमोर हे जयंती म्हणते की बाई गं बाई, काय प्रॉडक्ट ठेवले तिथे आणि किती मेकअपचं सामान आहे.
पटकन आता अंगावरती स्प्रे मारत जयंती म्हणते, वा काय स्मेल आहे. आणि पटकन आता स्किन केअर लावत आता जयंती म्हणते की बघा किती महागडं आहे आणि हे ना अंगावरची धूळ अशी खेचून घेतो, पण तुमच्यासाठी नाही बरं का, तुम्ही जा बाहेरून हात हातपाय धुवून या, असे आता जयंती सखदेवला बोलते. वरती आता सखदेव हा फ्रेश होण्यासाठी बाहेर जातो. इकडे आता जयंती ते सगळे मेकअपचे सामान आणि त्या बॉटल्स बघून म्हणते की यामधले काय काय लंपास करायचं ना, आता याची लिस्टच करायला हवी. पटकन आता ते सगळे ब्युटी केअरचे सगळ्या बॉटल्स आणि ते सगळं मेकअपच्या क्रीम्स वगैरे जयंती आता तिच्या पर्समध्ये घालते. आणि आता आरशासमोर जयंती मोठ्या आयटीत उभी राहिलेली असते. आई आरशासमोर उभी राहत जयंती म्हणते की आता तर आपल्या नावापुढे हॅशटॅग लागावायचंच हवा. इकडे आता अमृता ही किचनमध्ये येते. ऑलरेडी तिथे सावली आता स्वयंपाकाला लागलेलीही असते आणि सावली आता शिरा करत असते. अमृता म्हणते की अरे वा, तू तर सावली स्वयंपाकाला देखील लागली आहेस. सावली म्हणते की कसं आहे ना, जयंती वहिनीला बदामाचा शिरा खूप आवडतो. सावली म्हणते की आणि जर मी तो बनवला नाही ना तर मला खूप काही ऐकून दाखवील जयंती वहिनी. हसतच अमृता म्हणते की सावली अगं तुला सगळ्यांच्याच आवडीनिवडी माहिती. सावली आता खुश होऊन हसू लागते. यावरती तेवढ्यात बबलू आता वहिनी असे म्हणत दोघेही सोहम आणि बबलू तिथे येतात. बबलू म्हणतो वहिनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी अगदी काम फत्ते केलंय बरं का. सोहम म्हणतो की आणि आम्ही खिंडसुद्धा लढवली. अमृता म्हणते की अगदी छान केलंय. तेवढ्यात आता ऐश्वर्या तिथे येत म्हणते की माझं सॅलॉन झालं ना तर मला लगेच कळवा, आणि ऐश्वर्या जाऊ लागते. बबलू आता ऐश्वर्याला थांबवतो आणि म्हणतो की वहिनी तुम्ही एकदा फक्त सावली वहिनीच्या हातचा शिरा खाऊन बघा. तर ऐश्वर्या आता रागाने बबलूकडे बघते. ऐश्वर्या म्हणते बबलू त्याचं काय आहे ना, ब्रेकफास्टमध्ये आणि लंचमध्ये सुद्धा एक स्टेटस असतं, अंतर असतं, पण तुला कसं कळणार, कारण तुला स्टेटसच नाही आहे ना. तेव्हा आता बबलू हा ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की माझ्या जेवणाविषयी किंवा कोणत्याही बाबतीत चेष्टा करायची नाही, कळलं का तुला? तर बबलू आता मान हलवतो आणि तुझं लिमिट क्रॉस करू नकोस बबलू, असे आता ऐश्वर्या बबलूला सांगते. तेवढ्यात आता अमृता म्हणते की ऐश्वर्या काय बोलतेस तू? तर ऐश्वर्या म्हणते की वहिनी या लोकांशी आपल्या घराची तुलना कधीच होऊ नये आणि यांनी आपले लिमिटसुद्धा ओळखूनच वागावे, यांची आणि आपली कधीच बरोबरी होऊ शकत नाही वहिनी. तेव्हा यांनी यांच्या पायरीत वागायला हवं आणि यांनी यांचं लिमिट ओळखून आपलं लिमिट क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नये, असे आता ऐश्वर्या ही सगळ्यांसमोर आता अमृताला बोलते. आणि माझं सॅलेड रेडी झालं का वहिनी, लगेच मला सांगा, असे म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. तेव्हा आता सोहम बबलू सगळेजण एकमेकांकडे बघू लागतात. आणि इकडे आता ऐश्वर्या जाता सावली विचार करते की जयंती वहिनी या घरात तर एक समोरासमोर राहतील, तेव्हा जयंती वहिनीकडून यांच्यासमोर काही गडबड व्हायला नको, याची आता आपण काळजी घ्यायला हवी, असा विचार आता सावली करते.
इकडे आता मेंदळ्यांच्या घरी सगळेजण आता हॉलमध्ये टेबलवर जेवायला बसलेले असतात. चंद्रकांत, सारंग, बबलू, सोहम, नील सगळे तिथे बसलेले असताना इकडे आता सखदेव आणि जयंती तिथे येतात. आणि आता जयंती विचार करते की माझा बदामाचा शिरा आणि खूप सारे पदार्थ बनवलेले असणार. तेवढ्यात आता समोर ती व्यवस्था बघून जयंतीला मोठा धक्का बसतो. जयंती खूप आश्चर्यचकित होऊन खुश झालेली असते. पटकन आता जयंती ही पुढे येऊन खुर्चीवर येऊन बसते. तेवढ्यात पाठीमागून ऐश्वर्या तिथे येत म्हणते की ए हॅलो, ती माझी जागा आहे. तेवढ्यात आता जयंती म्हणते की ठीक आहे, तुमची जागा आहे तर मी दुसरीकडे बसते. पटकन आता जयंती शेजारच्या खुर्चीवर बसताच आता ऐश्वर्या म्हणते की तू तिथेही नाही बसू शकत, कारण ती मॉमची जागा आहे. तेव्हा आता जयंती म्हणते की ठीक आहे, तुमच्याकडे तशाही बऱ्याच खुर्च्या आहे, मी दुसरीकडे बसते. आणि पटकन जयंती आता दुसरीकडे बसते. आणि आता जयंती चंद्रकांत रावांच्या शेजारी जाऊन बसते आणि म्हणते की मी तुमच्या शेजारीच बसते. तेवढ्यात राज तिथे येतो आणि जयंतीला म्हणतो की एक्सक्यूज मी. जयंती म्हणते की ही तुमची जागा आहे का? आणि पटकन जयंती उठून उभा राहते. आणि तेवढ्यात नील उठू लागतोस. राज म्हणतो की नील बस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. इकडे आता पटकन जयंतीला राग येऊन जयंती झटका मारत बाजूला जाते आणि खाली बसते. तेवढ्यात आता सावली म्हणते की जयंती वहिनी, आणि पटकन अमृता आणि सावली जयंतीकडे येतात. आता नाक मुरडत जयंती म्हणते की हे बघा, आमच्या घरच्यांनी शिकवलंय, कोणी किती जरी वाकडं वागलं तरीसुद्धा त्याच्यासोबत वाकडं वागायचं नाही, चांगलंच वागायचं आहे. मग मी तरी काय करू आता? जयंती आता सावलीला म्हणते की तुम्ही आमच्या घरी आला होता तेव्हा आमच्या घरामध्ये जागा नसताना आमची आम्ही तुमची सोय केली होती की नाही? जयंती म्हणते की सारंग दादांना तर मी माझी रूम दिली होती आणि एवढंच काय, कॉफी पिण्यासाठी शेजारून मी महागडे कप देखील आणले होते. जयंती म्हणते की तुमच्याकडे खुर्ची असून मला खुर्चीवर बसू देत नाही, एवढी मोठी जागा असताना देखील तुम्ही बसू देत नाही, मग काय करायचं? तेव्हा आता जयंती म्हणते जाऊ दे, नशिबात नसेल तर कुठून मिळणार. आणि जयंती डोक्याला हात लावते. सावली म्हणते की जयंती वहिनी तुम्ही असं करू नका, चला बरं तिकडे बसायला. अमृता म्हणते की हो अहो पाहिजे तर मी तुमची सॉरी मागते, माफी मागते, पण तुम्ही चला. तेवढ्यात आता अमृताकडे बघत जयंती म्हणते की तुम्ही असं एवढं बोलताय ना म्हणून मी येते. आणि आता पटकन जयंती ही सा ऐश्वर्याच्या शेजारी बसते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की तुमचं कोणतं घराणं म्हणता तुम्ही? तर आता जयंती म्हणते की कोतवाल. तर ऐश्वर्या म्हणते की अच्छा, म्हणजे तुमच्या घरात तुम्ही कुणाला बी ॲडजस्ट करून घेता का? तर जयंती म्हणते हो, आम्ही कुणालाही माणुसकीच्या नात्याने ॲडजस्टच करून घेतो. आणि तेवढ्यात शेजारी ऐश्वर्याच्या डिशमध्ये असलेले फूड बघून जयंती म्हणते की अहो असं कशाला खाता तुम्ही, कच्चं जर खाल्लं तर तुमच्या पोटाला त्रास होईल ना, त्यापेक्षा याचा फ्राय करा आणि मग खा ना. आणि पुन्हा तिच्या घराण्याचं कौतुक करत जयंती बोलू लागते. पण त्याच वेळेस जयंतीला आठवतं की आपण ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की आमचं कोतवाल घराणं खूप गरीब आहे, जर मी असं काही सांगितलं ना तर भागवतांचं घर मला इथून हाकलून देईल आणि माझ्यावर भीक मागायची वेळ येईल. हे आता जयंतीला आठवते.
ऐश्वर्या म्हणते, ॲक्च्युली चहा बटर ब्रेड हे आम्ही लंचमध्ये खात नाही आहे. आमच्या लंचमध्ये हे असं जेवण असतं, अशा प्रकारची भाजी असते, कळतं का तुला? आणि तेवढ्यात बबलू म्हणतो, जयंती वहिनी ते ब्रेड बटर ना सकाळी तुम्ही आता जेवण करा. पटकन आता नाविलाजाने तोंड बंद करत जयंती आता जेवायला बसते. आणि तेवढ्या सावली म्हणते की वहिनी मी तुमच्यासाठी हे बघा शिरा बनवला आहे. हसत जयंती म्हणते, बदामाचा बनवला आहे ना, पटकन वाढ मला. आणि सावली आता जयंतीला शिरा वाढू लागते. तेवढ्या तिलोत्तमा तिथे येते आणि रागाने आता जयंती सगदेवकडे बघत म्हणते की कुणा कुणासोबत जेवायला बसावं लागतं काय माहिती. आणि रागाने जयंती आता चंद्रकांत शेजारी जेवायला बसते. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा जेवायला बसताच आता सावली ही बदामाचा शिरा तिलोत्तमाला वाढू लागते. तर तेवढ्यात आता हात पुढे करत तिलोत्तमा आता सावलीला थांबवते. तर जयंती आणि सगळेजण आता सावलीकडे बघू लागतात. तेव्हा आता सावलीने बनवलेला बदामाचा शिरा तिलोत्तमा खाणार का? तर आता पुढे जयंती ही सावलीला कशी सारंगच्या रूममध्ये एकत्र आणते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.